लोकसभेचं जी आता सार्वत्रिक निवडणूक आहे त्यासाठी आपण मतदानाचा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्या त्या आपण सगळ्या देणारच आहोत. मग त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी आलं, दिव्यांगांसाठी रॅम्प आला, सावलीच्या व्यवस्थेसाठी आपण मंडप घालणार आहोत, हे सगळं करणारच आहोत. पण हे ह्याबरोबर आपण जी जी गावं शंभर टक्के मतदान करतील किंवा आपण त्यांचे नंबर काढणार आहोत, सगळ्यात जास्त मतदान करणाऱ्या गावाला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे नंबर काढणार आहोत आणि त्या गावातल्या तरुणांना किंवा ज्या सर्व नागरिकांना म्हणजे मतदारांना आपण सर्टिफिकेट्स देणार आहोत. असा आपण नवीन अभिनव उपक्रम साजरा के करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याकडं दोन महिलांची म्हणजे स्पेशली फक्त जिथं महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली महिला मतदान केंद्र ही दोन आहेत. दिव्यांगांसाठी जे आहे मतदान केंद्र ते एक आहे, ते वाय सी एम कॉलेजला आहे आणि दुसरं आदर्श मतदान केंद्र जे आहे ते कोंढार चिंचोली इथं आपण ठेवणार आहोत. अशी आपण मतदारांना वेगवेगळी आपल्या करमाळ्याची परंपरा दाखवणारी किंवा महिला शक्ती दाखवणारी किंवा दिव्यांगसुद्धा काम करू शकतात आणि चांगल्या प्रकारे काम करू शकतात हे दाखवण्यासाठीची आपण मतदान केंद्र करणार आहोत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करावं, शंभर टक्के मतदान करावं आणि आपला मतदानाचा टक्का वाढवावा.
या
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मतदारसंघामध्ये
मतदान कधी ते एक जरा थोडं सांगा.
हां,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सदरचं मतदान हे सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत आहे.
मतदारसंघामध्ये किती ठिकाणी अ, सावलीसाठी मंडप टाकण्यात येणार आहे?
एकशे एकोणचाळीस ठिकाणी आपण सावलीसाठी मतदान सावलीसाठी मंडप टाकणार आहोत. पंचवीसशे आपण पाण्याचे जार जे आहे ते सर्व आपण मतदान केंद्रावर ठेवणार आहोत आणि त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायतीकडून आपण व्हीलचेअर्स घेतलेले आहेत आणि जिथं कमी पडलेले आहेत म्हणजे करमाळ्यासारख्या ठिकाणी आपण तेरा व्हीलचेअर जे आहेत त्या प्रायव्हेट हॉस्पिटलकडून आपण घेतलेल्या आहेत आणि त्यांनी ती मान्यता दिलेली आहे.
अ, महिलांचं जे आपण सांगितलं दोन मतदान केंद्र, ते कुठले कुठले आहेत?
एक कोंढार चिंचोलीला आहे आणि एक जे आहे ते आपल्या इथं करमाळ्यामध्ये आहे, महात्मा गांधी विद्यालयामध्ये
म्हणजे आदर्श मतदान केंद्र कोंढार चिंचोली आणि महिला कुठे?
तिथंच आहे.
याच्यामध्ये साधारण किती कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे?
मै सर्व महिला आहे, सहा महिला कर्मचाऱ्यांची आपण तिथं नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक मतदान ह्या महिला जिथं महिला मतदान केंद्र आहे तिथं.
करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण मतदार किती, पुरुष किती आणि अ, महिला किती?
हां, कर दोनशे चव्वेचाळीस करमाळा मतदारसंघामध्ये एकूण मतदार आहेत तीन लाख सतरा हजार नऊशे अठ्ठावीस. त्यापैकी पुरुष आहेत एक लाख सहासष्ट हजार आठशे तीन, स्त्रिया आहेत एक लाख एक्कावन्न हजार एकशे चौदा आणि तृतीयपंथी जे आहेत ते अकरा आहेत. अशा पद्धतीने तीन लाख सतरा हजार नऊशे अठ्ठावीस आपल्याकडं टोटल मतदार आहेत.
ऐंशी वर्षापूर्वी.
ऐंशी वर्षा हां ऐंशी वर्ष दोन्ही पण सांगू का?
युथ आणि.
ऐंशी वर्षा पुढील जे आहे ते पाच पाच हजार एकशे सतरा मतदार आहेत. त्यापैकी शंभर मयत झालेले आढळले आणि दिव्यांग जे आहेत ते एक हजार एकशे सव्वीस आहेत.